लाडकी तुझी सम्राज्ञी आक्रंदत होती जाता, अडविता खलासी पडलो पळविली रावणे सीता, असं म्हणून जटायूने देह ठेवलेला आहे. रसिक हो, हे जटायूंचं देह ठेवण्याचं स्थान आज कुठे आहे हेही आपल्या तरुण पिढीला कळलं पाहिजे. आपण मस्तपैकी ट्रेनने नाशिकला जातो, द्राक्षांची खरेदी करतो, सुला वाईन्सचा प्रोजेक्ट बघतो आणि परत येतो. कधी आपण विचार करतो की या इगतपुरीच्या दऱ्याखोऱ्यातून जेव्हा रेल्वे जाते तेव्हा इथेच कुठेतरी ताकेड नावाच्या एका छोट्याशा गावामध्ये जटायूनी देह ठेवलेला आहे. आणि या सगळ्या, अहो नाशिकचं नावच मुळात नासिकापूर आहे, जिथे शूर्पणखेचं नाक कापलं गेलं ते नाशिक. आणि तिथेच कुठेतरी उत्तर प्रदेशातले श्रीराम, एक उत्तर भारतीय व्यक्तित्व मराठी माणसाच्या जवळ आलेलं आहे. नाशिकमध्ये पंचवटी गोदातीरी श्रीरामांची पंचवटी आणि तिथून हा सगळा प्रवास. पण बघा, जिथे ज्या गोष्टी घडायच्या असतात तिथेच त्या घडतात. सीतेचं अपहरण या मराठी प्रदेशातून दंडकारण्यातून व्हायचं होतं, त्यासाठी हा सगळा प्रवास. आणि मग सीता शोधार्थ श्रीराम दक्षिणेकडे निघालेले आहेत. हा जो प्रवास आहे ना, हा इतका मोठा आहे, अगदी आपल्या गोव्याच्या जवळ हम्पी हम्पी नावाच्या ठिकाणी, जी त्या काळची किष्किंधा आहे. आणि किष्किंधेमधलं वातावरण कसं आहे, वालीने किष्किंधेबाहेर हाकलून लावलेला सुग्रीव ऋष्यमुख पर्वतावर आहे, त्याच्यासोबत हनुमंत आहेत. आणि अशा या सगळ्या सुग्रीवादी वानरवीरांना श्रीराम भेटलेले आहेत. दुःखीत सहाय्य होतो दुःखात दुःखिताला, असं गदिमा म्हणतात. श्रीरामांचं दुःख आणि सुग्रीवाचं दुःख एकच आहे, दोघांची भार्या अपहृत आहे. कालांतराने श्रीरामानी वाली वधना खल निर्दालन असं म्हणत वालीचं निर्दालन केलेलं आहे. सुग्रीवांचा राज्याभिषेक झालेला आहे आणि त्यांना स्मरण झालेलं आहे रामसंकल्पाचं, रामकार्याचं. सीतेच्या शोधार्थ दशदिशांना वानरांच्या तुकड्या निघालेल्या आहेत. दक्षिणेकडे जी तुकडी आहे त्या तुकडीमध्ये नल, नील, जांबवान, अंगद असे एक से एक वीर आहेत. सुग्रीवांनी सहा महिन्याची मुदत दिलेली आहे, ती संपत आलेली आहे. दक्षिण समुद्र तटावर हताश अशी ही वानर सेना बसलेली आहे. आणि त्यावेळी आता करायचं काय असा प्रश्न, यक्ष प्रश्न असताना जटायूचे ज्येष्ठ बंधू जे संपाती ते त्यांच्या मदतीला आलेले आहेत. संपाती काय सांगतात? मला चक्षुष्मती विद्या अवगत आहे, मी दूर लंकाद्वीपावर रावणाच्या बंदिवासामध्ये जी सीतामाई आहे तिला पाहू शकतो, मात्र तुमच्याकडे हे विशाल सिंधुपात्र उल्लंघायचा जर काही उपाय असेल तर तो शोधून काढा. पुन्हा सगळे हताश झालेले आहेत. एवढा मोठा समुद्र हा उल्लंघायचा कसा? आणि त्यावेळी मात्र जांबुवंतांना एक स्मरण आलेलं आहे. ते स्मरण यायचं कारण काय की हनुमंतांना बालवयामध्ये एक श्राप मिळालेला आहे की तुम्हाला तुमच्या शक्तीचं स्मरण त्यावेळी होईल ज्यावेळी खरोखर प्रभूंना तुमची आवश्यकता असेल. आणि हे ते कार्य आहे जिथे सीतेचा शोध आहे. आणि जांबुवंतांना अचानक स्मरण आलेलं आहे. हनुमंताकडे अंगुली निर्देश करून जांबुवंत म्हणताहेत, तरुण जो जाईल सिंधू महान, असा हा एकच श्री हनुमान.
तरुण जो जाईल सिंधू महान, तरुण जो जाईल सिंधू महान, असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. तरुण जो जाईल सिंधू महान, तरुण जो जाईल सिंधू महान, असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. भुजंग धरुनी दोन्ही चरणी, झेपे सरशी समुद्र लंघुनी. भुजंग धरुनी दोन्ही चरणी, झेपे सरशी समुद्र लंघुनी. गरुड उभारी पंखा गगनी, गरुड उभारी पंखा गगनी, गरुडाहून बलवान, असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. सूर्योदयी हा वीर जन्मला, त्रिशत योजने नभी उडाला. सूर्योदयी हा वीर जन्मला, त्रिशत योजने नभी उडाला. समजून या फल रविबिंबाला, समजून या फल रविबिंबाला, धरू गेला भास्वान, असा एकच श्री हनुमान, असा एकच श्री हनुमान. शस्त्र न छेदिल या समरांगणी, विष्णुवराने इच्छा मरणी. शस्त्र न छेदिल या समरांगणी, विष्णुवराने इच्छा मरणी. ज्याच्या तेजे दीपे दिनमणी, ज्याच्या तेजे दीपे दिनमणी, चिरतर आयुष्मान असा हा एकच श्री हनुमान, असा हा एकच श्री हनुमान. करी हनुमंता निश्चय मनसा, सामान्य न तू या कपि जनसा. करी हनुमंता निश्चय मनसा, सामान्य न तू या कपि जनसा. उचल एकदा पदवा मनसा, घे विजयी उड्डाण, घे विजयी उड्डाण.